नमस्कार, Yog and Life मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला स्लिप डिस्क हा आजार आहे तर कंटाळून जाऊ नका, त्रासून जाऊ नका. मी नवीन नवीन एक्सरसाइज तर घेऊन येणारच आहे, पण पुढील व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आहे. त्या त्रासातून त्या मुक्त कशा झाल्या तो व्हिडिओ नक्की पहा आणि मला नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला तो त्रास आहे किंवा नाही, तो कशाने कमी होतो, त्या एक्सरसाइज मी तुम्हाला पुढील भागात नक्की सांगणार आहे. Thank you.
मी जयश्री पांचाळ, मी एक टीचर आहे आणि मला मणक्याचा आजार होता. L4 L5 slip disc होतं आणि मला कसल्याही प्रकारचं बसता येत नव्हतं आणि जवळपास मी 4 ते 5 महिने बेडरेस्ट होती आणि लातूरमध्ये जवळपास सर्व आर्थोपेडिक जे डॉक्टर आहेत त्या सर्वांना मी दाखवलं. जवळपास 10 ते 11 डॉक्टर होते लातूरचे, सर्वांना दाखवलं. माझा MRIचा रिपोर्ट सांगत होता की डॉक्टर सांगत होते त्यानुसार की माझा पाय बधीर होईल, 6 महिन्यामध्ये निकामी होईल, मला युरिनचे प्रॉब्लेम होतील, पायातून चप्पल गळून गेली तर तुम्हाला कळणार नाही, अशा प्रकारचं सगळ्या डॉक्टरचं ओपिनियन होतं आणि मला त्यांनी सजेस्ट केलं होतं की तुम्ही ऑपरेशन करा. मी पुण्याला गेलेली होते, तिथे सह्याद्रीमध्ये गेले, तिथे त्यांनी तेच सांगितलं, पण त्याबरोबर त्यांनी मला योगाही सांगितला होता. मी फक्त डोक्यात ठेवलं की ऑपरेशन करायचं नाही, फक्त योगा आणि योग. आणि मी शोधात होते की मला योगा कुठे करायला मिळेल आणि योगाचं ठिकाण कुठे लातूरमध्ये मिळेल का, सगळीकडे शोधत होते. पण एके दिवशी काय झालं काय माहिती, माझे कर्म चांगले असतील किंवा माझं नशीब चांगलं असेल, मला सनराईज योगा क्लासेसचं रोडवरती जॉगिंग ह्याला वॉकिंगला जात होते तर वाटत मला ते दिसलं आणि दिसल्याबरोबर एवढा आनंद झाला, मी डायरेक्ट वरती आले आणि वरती पडेली मॅडम होत्या, त्यांना मी विचारलं, त्या बोलल्या मी 8च दिवस झाले की मी क्लास सुरू केलेला आहे आणि जणू काही ते आमच्यासाठीच होतं असं मला त्यावेळेला वाटलं. आणि 10 ऑक्टोबरला म्हणजे क्लास 2 ऑक्टोबरला सुरू झाला आणि मी 10 ऑक्टोबर इयर काय म्हणते 21, हां 10 ऑक्टोबर 2021ला मी हा योगा क्लास जॉईन केला आहे.
हो 21.
त्यावेळेला माझा हा एक पूर्ण पाय, उजवा पाय बधीर होता आणि मला चालायला प्रॉब्लेम, उभा राहायला, मी स्वयंपाकही माझ्या घरचा करू शकत नव्हते. पण ज्या दिवशीपासून मी हा सनराईज योगा क्लासेस जॉईन केला त्या दिवशीपासून हळूहळू माझ्यामध्ये एक कॉन्फिडंट पण येत होता, जे की मी मनाने पूर्ण खचून गेलेली होते. आणि एक सांगायचं म्हणजे मी प्रत्येक महिन्याला पुण्याला जात होते, स्टेपिंग करून येत होते. शिवाय त्याशिवाय मी लातूरमध्ये नारायण सरांकडे फिजिओथेरपी प्रत्येक महिन्यातून 2 ते 3 दिवस मी त्या ठिकाणी होते. आज माझं हे सगळं पूर्णपणे बंद आहे. केवळ सनराईज योगा क्लासमुळे मी जी उभा राहू शकत नव्हते, जी मी बसू शकत नव्हते, मी आज इझीमध्ये 108 सूर्यनमस्कार मी घालू शकते, इझीमध्ये मी खाली बसू शकते, मी घरातला सर्व स्वयंपाक करू शकते. जी कामे मी करत नव्हती, मी खचून गेलेली होती पूर्ण. कोणी मला भेटायला आले की मी सतत रडायची, रडत घरात बसायची, माझा पूर्ण आत्मविश्वास खचून गेला होता. पण हे सगळं मला धीर देण्याचं काम, माझा आत्मविश्वास वाढवण्याचं काम, माझं शारीरिक फिटनेस, हे सर्व काही मला सनराईज योगा क्लासेसनं दिलं. आणि मॅडम मूर्ती लहान कीर्ती महान आहेत, माझ्यापेक्षा खरंच त्या खूप लहान आहेत, पण त्यांच्याकडून मला आत्मविश्वास मिळाला, आत्मसन्मान मिळाला. एवढंच नाही, सनराईज योगा क्लासेसनं पॉझिटिव्ह एनर्जी दिली आणि खूप साऱ्या मैत्रिणी दिल्या, एन्जॉय मुवमेंट दिल्या आम्हाला 3 वर्षामध्ये. आणि असं वाटतं त्यांच्या सामाजिक काही कार्य तर त्या करतातच, त्यासोबत त्यांनी आम्हाला नियमित योगा कसं करायचं, योगाला सातत्य कसं ठेवायचं. आणि तुम्हाला सांगते, त्या इतकं वैयक्तिक माणसं जर एके दिवशी एखादी, आता लेडीज जवळपास 100 ते 150, पण एकही लेडीज जर त्या दिवशी राहिली तर त्या पर्सनली त्यांना कॉल करतात. म्हणजे विशेष असं वैयक्तिक मार्गदर्शन त्या करतात आणि सर्वांच्या शारीरिक फिटनेसकडं वैयक्तिकपणे त्या लक्ष देतात. आणि माझं वेट होतं 81, इथे आल्यास माझं वजन 71 झालं, म्हणजे जवळपास 10 किलो वजन मी या ठिकाणी कमी करू शकते, की मला आयुष्यात कधी शक्य झालं नसतं. आणि आज मी चांगल्या प्रकारे सुदृढ आहे, शारीरिकदृष्ट्या फिट आहे आणि मी कुठलंही काम करताना सनराईज योगा क्लास माझ्या मागे आहे, मी काही करू शकते हा आत्मविश्वास माझ्यामध्ये पडिले मॅडम मिळाला. ते खूप छान फ्रेंड, खूप छान मुलगी, खूप मैत्रिणी मला ह्या क्लासमध्ये भेटल्या. धन्यवाद सनराईज योगा क्लास. आणि माझं कर्म चांगलं आहे म्हणून मला सनराईज योगा क्लास भेटलेला आहे. बस एवढंच बोलून घेते. पूर्ण पायामध्ये, दोन्ही पायांमध्ये खूप सारे गाठी आहेत, जवळपास एक 50 ते 60 गाठी असाव्यात. तर त्या आज सनराईज क्लासमुळे किंवा माझ्या नियमित योगामुळे त्या गाठी जवळपास पूर्णपणे कमी झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे माझी एज आहे 51, ह्या एजमध्ये पण मी आज 108 सूर्यनमस्कार घालू शकते. आणि दिवसभरामध्ये जे मी स्टँडिंग मला शाळेमध्ये वर्क असतं तर ते पण मी सहजरित्या करू शकते. आणि याबरोबर मी माझ्या जवळपास 10 ते 15 मैत्रिणींना पण सनराईजसाठी, जे की त्या माझ्याकडे बघून की माझ्यामध्ये एवढा मोठा बदल झालेला आहे, माझं फॅट खूप प्रमाणामध्ये होतं, तर ते पण बघून सरप्राईज होतात आणि सनराईज क्लासला जॉईन होतात.
पूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल, तुम्हाला लक्षात आलेच असेल की यांच्या शरीरामध्ये किती प्रकारच्या गाठी होत्या आणि किती मोठा आजार त्यांना होता. त्या दररोज किती अजीर्ण त्या त्रासाला कंटाळून गेलेल्या होत्या. तर हा जर त्रास तुम्हाला कमी करावयाचा असेल तर तुम्ही नक्कीच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारच्या बॅच मेल आणि फिमेलसाठी अवेलेबल आहेत, तर नक्कीच संपर्क साधा. आणि ह्या व्हिडिओला लाईक केला नसाल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारचे आजार तुम्हाला असतील तर मी नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन एक्सरसाइज नक्कीच टाकेन, त्याचा तुम्हाला लाभ होईल. Thank you, धन्यवाद.